महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसं या सरकारच्या मित्रांनो आता बरीच विरोधात गेलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकांना असं वाटायचं नसतं नव्हतं की हे जातील, पण आता उत्स्फूर्तपणाने कंपाऊंडच्या बाहेर उभे राहून आमची भाषणं जी ऐकता ऐकायचे पूर्वी ते कंपाऊंडच्या आत येऊन भाषणं ऐकायला लागली. बिल्डिंगी बिल्डिंगी घरात बसून भाषणं ऐकायची ती गॅलरीत येऊन ऐकायला लागली. रस्त्यानं जाताना दोन चार हात वर व्हायचे, आता शंभर शंभर हात वर व्हायला लागले. लोकांच्या मनात महाराष्ट्रातलं हे सरकार घालवायचं हा निर्धार महाराष्ट्रातल्या जनतेनं केलाय. तुम्ही काहीही काहीही कितीही वाटा घेणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे तुमचं तीन महिन्याचंच आयुष्य आहे. उशिरा सुचलेलं शहाणपण याच्याशिवाय याला काही अर्थ नाही.